याआधी तुम्ही पाणीपुरीच्या गाडीवर मिळणारा चटपटीत आलू रगडा पॅटीस किंवा रगडा पॅटीस नक्कीच खाल्ला असेल, पण आज आपण अगदी घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीत रगडा पॅटीस कसा बनवायचा ते बघणार आहोत. एक 7 ते 8 प्लेट किंवा 7 ते 8 जणांना अगदी पोटभर हा रगडा पॅटीस तयार करू शकता. तो प्रत्येकाला कळेल अशा साध्या सोप्या योग्य प्रमाणात आणि भरपूर टिप्ससह रेसिपी शेअर केलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत बघा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपीची सुरुवात कुकरला चटपटीत रगडा कसा बनवायचा त्यापासून करूया. कुकरला अगदी 3 ते 4 शिट्यांमध्ये तयार होतो. तर त्यासाठी कुकरला मेजरिंग कपने 1 कप किंवा 200 ग्राम प्रमाणात सफेद वाटाणा रात्रभर आपण भिजत घातला आहे. वाटाणा भिजत घालताना थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. भिजवलेलं जास्तीचं पाणी काढून टाकलं आणि भिजवलेला हा वाटाणा आपण कुकरला काढून घेतला आहे. आणि कपाने मोजाल तर साधारणतः 1.5 कप हा भिजवलेला वाटाणा आहे. आता यासाठी एक मोठ्या आकाराचा कच्चा बटाटा सालं काढून घेतली आहे. लहान किंवा मध्यम असेल तर 2 आकाराचे घेऊ शकता. सालं काढून तुकड्यांमध्ये घ्यायचं आहे. आता यामध्ये अगदी पाव चमचा आपण हळद घेणार आहोत, अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घेणार आहोत. दोन्ही जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आता भिजवलेल्या वाटाण्याच्या 1.5 पट पाणी तुम्हाला यामध्ये घालायचं आहे, म्हणजे अगदी खूप जास्त पाणी वर सुद्धा येत नाही आणि परफेक्ट मिळण्याप्रमाणे हा तुमचा वाटाणा शिजून तयार होतो. झाकण लावायचं आणि कुकरला एक 3 ते 4 शिट्या काढून घेणार आहोत. आता हिरव्या भिजवलेल्या वाटाण्याच्या तुलनेत सफेद वाटाणा असतो त्याला शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून भिजवताना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे 3 ते 4 शिट्यांमध्ये तयार होतं. आता कुकरच्या शिट्या होईपर्यंत मस्त कुरकुरीत आलू पॅटीस घरामध्ये कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर हे चाटसाठी आलू पॅटीस बनवण्यासाठी इथे आपण साधारणतः एक 800 ग्राम प्रमाणात उकडून थंड करून सालं काढून आपण इथे बटाटा घेतलेला आहे. आदल्या दिवशी जरी तुम्ही उकडून फ्रीजमध्ये ठेवले तरी सुद्धा चालू शकेल. इथे आपण 800 ग्राम बटाटा घेतलेला आहे. तुम्हाला कमी घ्यायचं असेल तर याचं अर्ध प्रमाण घेऊन तुम्ही हे सगळे जिन्नस मोजून घेऊ शकता. आता सुरुवातीला उकडून सालं काढून घेतलेल्या बटाट्याला आपण हाताने किंवा असं हे पावभाजी मॅशरने मॅश करून घेणार आहोत, किंवा तुम्ही किसणीने किसून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. पण या पावभाजी मॅशरने अगदी 2 मिनिटात हे मस्त मऊसूत कुस्करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण चमचाभर धने जिरे पूड घेतलेले आहे. तुमच्याकडे जर नसेल तर 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरं खलबत्त्यावर बारीक करून घ्यायचं आहे. एक अर्धा चमचा आपण इथे काश्मीरी मिरची पूड घेतली आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आता जर आपला 800 ग्राम उकडलेला बटाटा असेल त्याला मेजरिंग कपने 1 कप दाबून आपण इथे साधारणतः 200 ग्राम प्रमाणात कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे.
कॉर्नफ्लोअरने याला छान बाइंडिंग मिळतं. तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर सिम्पली आपले कांदे पोह्यांचे जाड पोहे मिक्सरला छान बारीक करून तुम्ही यामध्ये वापरू शकता. अगदी कमीत कमी पिठाचा उपयोग करून तुम्हाला हे छान पीठ भिजवून घ्यायचं आहे. फक्त याला छान बाइंडिंग आलं पाहिजे, याचे वडे छान आपल्याला थापता आले पाहिजे, इतपतच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि हे पीठ मिक्स करत असताना किंवा मळत असताना थोडंसं कुस्करत हाताने प्रेस करत आपल्याला करून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ बटाट्यामध्ये चांगलं मुरलं जातं आणि याला छान कुरकुरीतपणासुद्धा येतो. तर साधारणतः एकच कप आपण इथे पीठ वापरून असं हे पीठ छान भिजवून घेतलं आहे. तुम्हाला जास्त सैलसर वाटत असेल तर आणखीन थोडंसं कॉर्नफ्लोअरचं पीठ किंवा पोह्यांची पावडर तुम्ही यामध्ये वापरू शकता. असा हा छान आपला गोळा तयार झालेला आहे. हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आहे आणि छोटे छोटे लिंबाच्या आकारा एवढे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहे. शक्यतो छोटे छोटेच करा, कारण गाड्यावर वगैरे मिळणारे पॅटीस जे असतात ते सुद्धा छोटे असतात, म्हणजे छान क्रिस्पी कुरकुरीत तळले जातात. तर अगदी छोटे छोटे आपण असे हे करून घेतलेले आहे. आणि आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक 22 ते 25 तुमचे हे असे छोटे छोटे पॅटीस किंवा असे हे कटलेट तयार होतात. ताटावर बसतील असे थोडेसे कटलेट करून घेतलेत, उरलेले आपण नंतर करणार आहोत. तर इथे आपण हे अजिबात डीप फ्राय न करता थोड्याशा तेलावर म्हणजे 2 चमचे तेलावर शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तवा छान गरम झाला की एक 2 ते 3 चमचे आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही साजूक तूप घेतलं तरीसुद्धा चालू शकेल किंवा बटरमध्ये सुद्धा करू शकता. थोडंसं तव्याला हे तेल पसरून घ्यायचं आहे. हलकंसं गरम झालं की तर एक एक पॅटीस आपण या तव्यावर घालणार आहोत. घालताना अगदी चिटकून घालू नये, थोड्या थोड्या अंतरावर घालायचं आहे. आता यामध्ये बटाटा आहे, यामध्ये कॉर्नफ्लोअर आहे, म्हणून पटकन याचा रंग बदलतो, करपतं. म्हणून काय करायचं आहे, गॅस अगदी मंद किंवा मध्यम करायचा आहे. एका बाजूने अगदी मंद आचेवर 5 मिनटं करून घेतलं आहे. बाजू आपण याची उलथून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा एक 5-10 मिनटं आपण करून घेणार आहोत. म्हणजे अगदी मध्यम आचेवर हे छान तळून घेतले की एकदम कडक कुरकुरीत तुमचे हे पॅटीस तयार होतात. तर सगळे पॅटीस आपण इथे उलथून घेतलेले आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा मध्यम आचेवर एक 5-6 मिनटं आपण करून घेतलं आहे. असं थोडंसं प्रेस करत दाबत दाबत केलं की अगदी आतपर्यंत चांगलं हे तळलं जातं. दोन्ही बाजूने चांगलं कुरकुरीत तळून घ्यायचं आहे, अजिबात हे कच्चं ठेवायचं नाही, इतकं लक्षात ठेवा. तर इथे साधारणतः एक 12 ते 13 मिनटं झालेली आहे. मध्यम आणि मंद आचेवर साधारणतः दोन्ही बाजूने एकदम कुरकुरीत रंग बदलेपर्यंत आपण तळून घेतलं आहे. आणि पॅटीस झाल्यावर असेच तव्यावर आपल्याला ठेवायचं आहे. गॅस बंद केला तरीसुद्धा चालू शकेल, म्हणजे हे बराच वेळ छान कडक आणि कुरकुरीत राहतील. तर असे हे कुरकुरीत आपले गाड्यावर मिळणार त्यापेक्षा छान चवीचे आलू पॅटीस किंवा आलू कटलेट आपले तयार झालेले आहेत. आता इथे साधारणतः एक 3 ते 4 शिट्या होऊन कुकर थोडासा कोमट झाल्यावर आपण याचं झाकण उघडून बघणार आहोत. तर बघू शकता अगदी व्यवस्थित वाटाणा आणि बटाटा छान मऊसूत असा शिजून तयार आहे. आता याला खूप जास्त कुस्करायचं नाही, खूप जास्त मॅश करायचं नाही, अगदी हलक्या हलक्या हाताने थोडंसं केलं, थोडंसं कोरडं वाटत होतं म्हणून पुन्हा अर्धा कप आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे.
म्हणजे रगडा अगदीच घट्ट नसतो, थोडासा पातळ असतो. आता यामध्ये एक चमचाभर धने जिरे पूड घातलेली आहे. अर्धा चमचा साठवणीचं तिखट किंवा काश्मीरी मिरची पूड घालायची, याने रंग अगदी छान येतो. अर्धा चमचा आपण इथे चाट मसाला घातलेला आहे. तुम्ही आमचूर पावडर घातली तरीसुद्धा चालू शकेल. एक 2 ते 3 चमचे कोथिंबीर घालून हे सगळे जिन्नस छान यामध्ये एकजीव करून घेतले. आता याला अजिबात गॅसवर गरम वगैरे करायची गरज लागत नाही. असंच गरम गरम मटार बटाट्यामध्ये हे थोडंसं वर खाली करून घेतलं की असा हा रगडा तुमचा तयार आहे. रंगसुद्धा अगदी मस्त आलेला आहे. दुसरीकडे तव्यावर आपण बराच वेळ हे कुरकुरीत पॅटीस ठेवल्यामुळे छान कडक कुरकुरीत झालेले आहे. तुमचे हे आलू पॅटीस जितके कडक कुरकुरीत तितकं खायलासुद्धा अगदी छान लागतं. मस्त चवीचे, एकदम झटपट, शिवाय हायजेनिक पद्धतीत घरच्या घरी हे आलू पॅटीस आणि रगडा पॅटीस तुमचा खाण्यासाठी तयार आहे. कुरकुरीत चटपटीत तळलेल्या या बटाट्यावर हा रगडा घालायचा आहे. आता आवडीप्रमाणे थोडंसं काश्मीरी पूड, थोडंसं चाट मसाला, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आवडीप्रमाणे चिंच गुळाची ही चटणी घातली आहे. एकदम चटपटीत आणि मस्त लागतं. सोबतच पुदिन्याची थोडीशी चटणी घालणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं गोड दहीसुद्धा यावर तुम्ही घालू शकता. आवडीप्रमाणे मसाला किंवा शेंगदाणा चणा वगैरे असो ते घालू शकता किंवा अशी ही खारी बुंदी मिळते ती सुद्धा घालू शकता. एकदम कुरकुरीत आणि छान लागते. सगळ्यात शेवटी थोडीशी नायलॉन शेव आपण यावर भुरभुरलेली आहे. आवडीप्रमाणे मूठभर बारीक चिरलेला कांदा आपण यावर पेरलेला आहे आणि थोडीशी सगळ्यात शेवटी कोथिंबीर घातलेली आहे. तशी ही तुमची मस्त चटपटीत चवीची आलू रगडा पॅटीस खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही हे वाढून घेऊ शकता. तसा हा चटपटीत बेत तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. कसा झालाय कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.